नमस्कार, प्रहार bulletin मध्ये आपलं स्वागत. पाहूयात दिवसभरातील ठळक घडामोडी. गुरुपौर्णिमेनिमित्त राज्यभरात उत्साहपूर्ण आणि भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं. शिर्डीत गुरुपौर्णिमेच्या तीन दिवसीय उत्सवाला कालपासूनच सुरुवात झाली आहे, तर आज दिवसभर अनेक कार्यक्रम देखील पार पडले आणि आज साईंचं मंदिर रात्रभर भाविकांसाठी खुलं देखील राहणार आहे. तर सोलापूरच्या अक्कलकोटमध्येही हजारो भाविक स्वामींच्या दर्शनासाठी दाखल झालेत. स्वामींच्या जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमून गेलाय. मराठा आणि ओबीसी समाजाच्या संघर्षामुळे राज्य सरकार कोंडीत सापडलंय. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे नेते मनोज जरांगे पाटील सातत्यानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप करताना दिसतात. त्यामुळे भाजपा नेते आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात सतत वाद प्रतिवाद सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यातच आता भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील जरांगेंचं नाव न घेता त्यांना लक्ष्य केलं. त्यावेळेस त्यांनी उद्धव ठाकरेंवर देखील जोरदार निशाणा साधलाय.
जे आज महाराष्ट्रात राजकारण सुरू आहे, या राजकारणाला आपल्या सर्वांना जशा तसं उत्तर दिलं पाहिजे. सर्वांनी या विषयावर बोललं पाहिजे, सर्वांनी या विषयावर बूथपर्यंत आपल्या आपल्या भागात जाऊन बोललं पाहिजे. आज ज्या पद्धतीने मला यावरून आवर्जून उल्लेख करायचा आहे की देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने चंद्रकांत दादा आणि संपूर्ण टीमने मराठा समाजाला आरक्षण देण्याचं जे काम झालं, मी आठवतो मी मंत्री होतो त्या काळात, देवेंद्रजींनी वीस रात्र मराठा आरक्षणाचा, आशिषजी तुम्ही त्या ठिकाणी साक्षी आहात, वीस रात्र जागून मराठा आरक्षण, टिकणारं आरक्षण, मराठा आरक्षण देण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी वीस रात्र जागून मराठा आरक्षणाचा कायदा स्वतः तयार केला. आम्ही त्यांना म्हणायचो की पहाटे चार वाजेपर्यंत आपला वीज दिवा बंद होत नाही, जरा तब्येतीची काळजी घ्या. पण वीस दिवस सलग चंद्रकांत दादा, आशिष शेलारजी, व्यासपीठावरचे सर्व विनोद तावडेजी, सर्व नेते आहेत, सर्वांना माहिती आहे, आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे, मराठा आरक्षणाचा कायदा तयार झाला, विधिमंडळात मंजूर झाला, हायकोर्टात मंजूर झाला. पण जेव्हा सुप्रीम कोर्टमध्ये मराठा समाज कसा आर्थिक आणि मागासवर्गीय कमी आहे, कमजोर आहे, आर्थिक दुर्बल आहे, त्यामधला भाग जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या सरकारने सुप्रीम कोर्टात मांडला नाही. सुप्रीम कोर्टात जेव्हा केस सुरू होती तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, म्हणजे मराठा समाजाला आरक्षण दिलं तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, आणि सुप्रीम कोर्टामध्ये केस लढली तेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. उद्धव ठाकरेंनी जर चार चांगले उच्चस्तरीय वकील दिले असते तर मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न त्या दिवशी संपला असता. आणि मग मराठा समाजाच्या आरक्षणाचे खरे मारेकरी कोण आहे तर उद्धव ठाकरे आहे, उद्धव ठाकरे आहे. आणि आज काय परिस्थिती आहे?
केदारनाथमधून एक मोठी दुर्घटना समोर आली आहे. केदारनाथ मंदिराकडे जात असताना मार्गातील चिरबासाजवळ दरड कोसळली. सकाळी साडेसातच्या सुमारास ही घटना घडली. या तीन जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी आहेत. मृतांमध्ये दोन यात्रेकरू हे महाराष्ट्रातील देखील आहेत. जखमींना उपचारासाठी गौरीकुंड हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. तर पोलीस आणि प्रशासन बचाव कार्य करत असून एनडीआरएफचे पथकही घटनास्थळी मदत कार्य करत आहे. मुंबईसह राज्यभरात सध्या पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. त्यातच चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना देखील पावसाने चांगलंच झोडपून काढलंय. गेल्या दोन दिवसात नागपूरसह पूर्व विदर्भात पावसाने हाहाकार माजवलाय. अतिवृष्टीमुळे शेकडो घरं पाण्याखाली गेली असून जनजीवन चांगलंच विस्कळीत झालंय. चंद्रपुरात पुरासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. चिंचपल्ली या गावातील तलाव फुटल्याने गावातील अंदाजे शंभर ते दीडशे घरांमध्ये पाणी शिरले. तर अशा घटनांमुळे आणि पावसाचा वाढता जोर पाहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व यंत्रणांना सतर्कतेचे आदेश दिले. हवामान विभागाने देखील देशातील महाराष्ट्र, उत्तराखंड, गोवा, गुजरात आणि छत्तीसगड या पाच राज्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा दिला असून रेड अलर्ट देखील जारी केला आहे. याचबरोबर देश विदेशातील ताज्या बातम्या आणि नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.